नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाला आज अर्थसंकल्प सादर. धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या उपस्थितीत दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा सत्तावीस कोटी अठ्ठावीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. दरम्यान आजच्या या अर्थसंकल्पात ग्रामीण भागाच्या विकासावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलेले आहे. दरम्यान ग्रामीण भागातील आरोग्य सेवा सुधारणे, शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, महिला आणि बालकांच्या विकासासाठी योजना राबवणे, शेतकऱ्यांसाठी कृषी योजना, पशुसंवर्धनाला प्रोत्साहन देणे, पंचायत राज कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे आणि ग्रामीण भागातील रस्ते सुधारणे यावर भर देण्यात आलेला आहे. तसेच बाल विकासासाठी विशेष निधीची तरतूद करणे यासारख्या नाविन्यपूर्ण योजनांचा अर्थसंकल्पात समावेश करण्यात आला असल्याची माहिती धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
इतक्या तरतुदीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. त्यामध्ये ग्रामीण भागातील आरोग्य, शिक्षण, महिला बालविकास, कृषी, पशुसंवर्धन, पंचायत राज कार्यक्रम, दळणवळणासाठी ग्रामीण रस्ते अशा विविध प्रकारे सर्वांगीण ग्रामीण विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करण्यात आला आहे. आजच्या बजेटमध्ये काही नाविन्यपूर्ण योजनावर भर देण्यात आला आहे. त्यामध्ये कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर प्रशासनात कसा करता येईल, ग्रामीण भागातील महिलांचा, पुरुषांचा कॅस कॅन्सर स्क्रीनिंग याचा आपण समावेश केला आहे. तसेच सायंटिफिक स्पेस लॅबोरेटरी प्राथमिक शिक्षण विभाग शाळेमध्ये कसं करता येईल याचा प्रयत्न केला आहे. त्याचप्रकारे पहिले आठ वर्ष नव्वद टक्के मेंदूचा विकास होत असल्याने त्या स्टेजमधील मुलांचा बालविकासासाठी आपण निधी देण्यात आला आहे. अशा प्रकारे एकंदरीत जिल्हा परिषदचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीसाठी आपण सर्व विभागाचा समावेश बजेट सादर केला आहे.